रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका महिला सक्षमीकरण आणि सुशिक्षित बेरोजगार रोजगार निर्मितीच्या शासन योजना सर्वसामान्यपर्यंत पोहोचविण्यात सरकारी अधिकारी अपयशी सुधागड तालुका समन्वय समिती अध्यक्ष अनुपम कुलकर्णी यांनी व्यक्त केली खंत सुधागड तालुका समन्वय समितीच्या बैठकीत अकार्यक्षम व काम चुकार शासकीय अधिकाऱ्यांना घेतले फैलावर सरकारी कार्यालयात जनहिताच्या कामाला प्रथम प्राधान्य द्या सरकारी अधिकाऱ्यांना सभेत सूचना महिला सक्षमीकरण आणि सुशिक्षित साठींच्या रोजगार, रोजगार निर्मितीच्या विविध शासन योजना आणि उपक्रम सर्वसामान्यपर्यंत पोहोचविण्यात सरकारी अधिकारी सपशेल अपयशी ठरले असल्याची खंत सुधागड तालुका समन्वय व पुनर्विलोकन समितीचे अध्यक्ष अनुपम कुलकर्णी यांनी व्यक्त केली धन धांडग्यांना कोट्यावधींचे कर्ज देणाऱ्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय बँका सुशिक्षित बेरोजगारांना महिलांना रोजगारासाठी कर्ज देताना हात आखडता घेतात उदासीनता बाळगतात परिणामी व्यवसायाभिमुख रोजगार निर्माण करण्यात मोठ्या प्रमाणावर अडथळे येतात यात बेरोजगारीचे प्रमाणही वाढते शासनाच्या विविध विभाग आणि बँकांनी एकत्रित येऊन महिला आणि तरुणांच्या रोजगार निर्मितीसाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन कुलकर्णी यांनी या बैठकीत केले सुधागड तालुका समन्वय व पुनर्विलोकन समितीची तिसरी सभा दिनांक अठ्ठावीस बुधवारी पाली तहसील कार्यालयात पार पडली सुधागड तालुक्याच्या सर्वांगीण विकासाला गती मिळावी सर्व सामान्य जनतेचे विविध प्रश्न आणि समस्यांचे निराकरण व्हावे याकरिता सामान्य जनता आणि प्रशासन यांच्यात समन्वय साधून प्रशासनावर पकड ठेवून शासन योजनांची अंमलबजावणी व्हावी यासाठी समन्वय समिती कार्यरत असल्याचे अनुपम कुलकर्णी यांनी म्हटले सुधागड तालुका समन्वय समितीच्या बैठकीत अकार्यक्षम आणि काम चुकार शासकीय अधिकाऱ्यांना फैलावर घेतले जनहिताच्या कामाला प्रथम प्राधान्य द्या असे आवाहन सरकारी अधिकाऱ्यांना यावेळी करण्यात आले यावेळी सुधागड तालुका समन्वय समितीचे अध्यक्ष अनुपम कुलकर्णी पाली सुधागड तहसीलदार उत्तम कुंभार पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण पंचायत समिती गटविकास अधिकारी सौलता मोहिते नायब तहसीलदार भारत फुलपगारे ज्ञानेश्वर अडसुळे समितीचे सदस्य संजय म्हात्रे उज्ज्वला देसाई ॲडवोकेट अमोल कांबळे मंगेश पालांडे अरविंद फनसे संदीप दपके गणेश शिंदे आधी सह सदस्य विविध शासकीय विभागाचे अधिकारी पत्रकार उपस्थित होते न्यूज ब्युरो रायगड आज समन्वय समितीची बैठक झाली आणि विविध नागरिक आणि जनहिताच्या प्रश्नांवर चर्चा देखील झाली प्रशासकीय अधिकाऱ्यांना काही सूचना देण्यात आल्या काय नेमके बैठकीतील महत्त्वाचे मुद्दे होते सुधागड तालुका समन्वय समितीची जी रचना आहे आणि त्याची जे नियोजन आहे ते सन्माननीय पालकमंत्री उदयजी सामंत व अलिबाग मुरुरचे कार्यकुशल आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी मनावर घेऊन माझा मते महाराष्ट्र राज्यामध्ये पहिली सुधागड तालुका असा असेल की जिथे समन्वय समितीची रचना झाली आणि आज लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर तीन बैठका सुधागड तालुका समन्वय समितीच्या आपल्या इकडे झालेल्या आहेत या सुधागड तालुक्याचं जे मुख्य कार्य असं आहे की तालुक्यामध्ये विकास खुंटू नये सामान्य जनता आणि प्रशासन याच्यामध्ये कॉर्डिनेट करणं ह्यांच्यामध्ये समन्वय करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम हे सुधागड तालुका समन्वय समितीचं आहे आणि मी अध्यक्ष म्हणून आणि माझ्या समवेत असलेल्या सर्व सदस्य हे प्रत्येक कामाची प्रत्येक कार्यालयाची जाण ठेवणारे असं सगळं व्यक्तिमत्व आहे आणि प्रशासनावरती व्यवस्थित पकड ठेवून सर्वसामान्य लोकांची प्रश्न कसे सुटतील शासनाने प्रत्येक योजनांना दिवस निश्चित करून दिलेले आहेत अर्ज केल्यानंतर कुठल्या योजनेचं काम किती दिवसामध्ये प्रशासनाकडनं पूर्ण व्हायला पाहिजे अशा संदर्भामध्ये निकष नक्की असतानाही तितक्या दिवसांमध्ये ते कामं होत नाहीत उदाहरण द्यायचं झालं तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे रेशन कार्डसाठी जर का कोणी ॲप्लाय केलं आणि त्यांची कागदपत्रं पूर्तता असेल तर त्यांना सात दिवसाच्या आतमध्ये रेशन कार्ड देण्यासंदर्भामध्ये पुरवठा शाखेने कार्यवाही करावी लागते पण ह्याच्या आधीच्या काळामध्ये सुधागड तालुक्यामध्ये बऱ्याच कार्यालयामध्ये ठरलेल्या दिवसाच्या आत कामं होत नव्हती पण आज सुधागड तालुका समन्वय समिती गठीत झाल्यापासून आम्ही ह्या कामांच्या पूर्ततेकडे लक्ष द्यायला लागलो त्याचबरोबर कृषी खाता असेल सामाजिक वनीकरण असेल समाजकल्याण असेल पंचायत समितीचे इतर खाते असतील हे महिलांच्या विकासासाठी सक्षमीकरणासाठी आणि तालुक्यातल्या सुशिक्षित बेरोजगारांसाठी शासनाने ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत सर्वसामान्य महिलांपर्यंत आणि सुशिक्षित बेरोजगारांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे प्रशासनाचं असतं पण मला खेदानी सांगावं असं सा वाटतं की प्रशासन प्रचार आणि प्रसार करायला कुठेतरी कमी पडतं तर आज समन्वय समितीच्या माध्यमातून त्यांना विविध कार्यशाळा घेण्याच्या सूचना आज माझ्याकडनं करण्यात आलेल्या आहेत आणि नॅशनलाइज बँकेच्याकडनं सुशिक्षित बेरोजगारांना कर्जाचं वितरण करताना धनधानग्यांना कर्ज देण्यापेक्षा माझ्या तालुक्यातील सुशिक्षित महिलांना सुशिक्षित बेरोजगारांना जर का नॅशनलाइज बँकेकडनं कर्जाचं वाटप झालं तर त्या कर्जाची परतफेरसुद्धा शंभर टक्के शाश्वतीनी ही होईल याची खात्री आम्हा समन्वय समितीला आहे त्याच्यामुळे तालुका विकासामध्ये एक नंबर होण्याच्या दृष्टीने सर्व अधिकाऱ्यांनी आणि बँकेच्या कर्मचाऱ्यांनीसुद्धा तसं वचन समन्वय समितीला दिलेलं आहे